नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत या एकवीस कारणांमुळे तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. तर चेक करणाऱ्या अधिकाऱ्यांकडून ही माहिती आलेली आहे. या एकवीस कारणांमुळे तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो, तर ती कोणती एकवीस कारणे आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हां, जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग जाणून घेऊया ती एकवीस कारणे कोणती आहेत. तर पहिला कारण आहे नोंदवलेले नाव व आधार कार्डवरील नाव यात तफावत आहे. जो तुमचा आधार कार्डवरती नाव आहे तोच नाव तुमच्या फॉर्मवरती आला पाहिजे. जर तसं नसल्यास तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. दुसरं आहे अर्जदाराचे वय हे एकवीस ते पासष्ट वर्ष या वयोगटात बसत नाही. जर एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटात जर तुम्ही बसत नसाल तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. तिसरा आहे अर्जदाराचा पत्ता हा आधार कार्डनुसार नसल्यास तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. तुमचा पत्ता हा जो आधार कार्डवरती आहे तोच पत्ता तुमचा फॉर्मवर आला पाहिजे. जर तसं नसल्यास तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. चौथा आहे अर्जदार महिलेचे अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, पंधरा वर्षापूर्वीचे मतदान ओळखपत्र यापैकी जर एक प्रमाणपत्र किंवा ओळखपत्र जोडले नसेल तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो किंवा चुकीचा फॉर्म जोडल्यास तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. पाचवा आहे जन्मठिकाण महाराष्ट्रातील नाही आणि महाराष्ट्रातील अधिवास असलेल्या पतीचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, पंधरा वर्षापूर्वीचे मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचा दाखला यापैकी कोणतेही एक प्रमाणपत्र नसेल तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. सहावा आहे आधार क्रमांक चुकीचा असल्यास तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. सातवा आहे कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा अधिक आहे, त्याच्यामुळे तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. आठवा आहे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखपेक्षा कमी असल्यास असल्याचे प्रमाणपत्र अथवा पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड जोडले नाही तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. जर तुमचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी आहे पण तुम्ही जर रेशन कार्ड जोडला नसेल तरी तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. नववा आहे बँक खात्याचा तपशील म्हणजेच बँकेचे नाव, खातेधारकाचे नाव, बँक क्रमांक, I F C code जर चुकीचा लिहिला असाल तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. दहावा आहे बँक खाते आधार संलग्न नाही. तुमचा बँक खाते ह्या आधार क्रमांकाला जर जोडला नसेल तरी तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. अकरावा आहे अर्जदाराचे हमीपत्र दिले नाही अथवा हमीपत्रात त्रुटी आहे. जर तुम्ही जर हमीपत्र दिले नसेल आणि दिले असणार तर त्या बॉक्सवर जर टिक केला नसेल तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. बारावा आहे राज्य शासनाच्या विविध विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा पंधराशे किंवा त्यापेक्षा अधिक रकमेचा लाभ घेत आहे तरी तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. चारचाकी वाहन, ट्रॅक्टर वगळून कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहेत तरी तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. तुमच्या कुटुंबात जर चारचाकी वाहने असतील तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे तरी तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार किंवा माजी आमदार आहे, या कारणामुळे तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून शासनाचे विभाग उपक्रम मंडळ यामध्ये कार्यरत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, या कारणांमुळे सुद्धा तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. कुटुंबातील सदस्य शासनाच्या कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहे जर असतील तर तुमचे फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. कुटुंबातील एकापेक्षा जास्त अविवाहित महिलेने योजनेचा लाभ यापूर्वीच घेतला आहे, हे सुद्धा कारण आहे. त्याच्यानंतर अर्जदाराचे नाव व सादर केलेल्या कागदपत्रे यांच्यात जर तफावत असेल, जर अर्जदाराचे नाव आणि कागदपत्रावर जर डॉक्युमेंट्समध्ये जर दुसरे नाव असेल तर या कारणांमुळे सुद्धा तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. आणि इतर कारणे आहेत, जर त्यांना असं आढळल्यास इतर कारणांमुळे सुद्धा तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. अशा प्रकारे मित्रांनो हे एकवीस कारणे आहेत. त्याच्यानंतर पार्टिशियल रिजेक्ट आणि फुल्ली रिजेक्ट असे दोन ऑप्शन आहेत. पार्टिशियल रिजेक्टमध्ये तुम्हाला एडिटचं ऑप्शन असेल आणि फुल्ली रिजेक्टमध्ये तुम्हाला एडिटचं ऑप्शन असणार नाही. त्याच्यानंतर त्यांना अप्रुव्हलसाठी दोन ऑप्शन आहेत, एक आहे रिजेक्ट आणि एक दुसरा एक अप्रुव्हल. तर मित्रांनो, अजूनही तुम्ही जर या योजनेचा फॉर्म भरला नसेल तर या एकवीस कारणांची नोंद घेऊन तुम्ही फॉर्म व्यवस्थित भरा, जेणेकरून तुमचा फॉर्म अप्रुव्हल होईल. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.